सर्व विद्यार्थ्यांचे Shourya career academy या आमच्या अकॅडमीतर्फे सर्वांचं स्वागत आणि मी असिस्टंट प्रोफेसर रमेश घोरपडे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी अकॅडमी आहे ही आहेर सर संचलित असलेली अकॅडमी आहे आणि या अकॅडमीचा जो काय ॲड्रेस आहे तो असा आहे, अशोक स्तंभ, मेयर सिग्नल, बिझनेस बँकेच्या वरती आपली अकॅडमी आहे आणि nashik हे लोकेशन आहे. आणि आपल्या अकॅडमीचं nashik शहर सोडता इतर कोणत्याही ठिकाणी ऑफिस नाही आहे किंवा कुठलीही ब्रांच नाही आहे. इथे एकमेव याच शहरामध्ये आपली ब्रांच आहे आणि इथेच आपण अतिशय व्यवस्थित आणि अतिशय चांगल्या प्रकारे शेड्यूल इथे चालवतो आणि कशा पद्धतीने कुठल्या बॅचेस इथे चालतात या संदर्भामध्ये आपण बोलूयात. आपली जी अकॅडमी आहे या अकॅडमीची जी काय स्थापना वर्ष जर तुम्ही पाहिलं तर या अकॅडमीची स्थापना ही दोन हजार सतराची आहे. दोन हजार सतरा पासून आम्ही या क्षेत्रामध्ये या अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी असंख्य विद्यार्थी आम्ही घडवलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो, आमचा या ठिकाणी शेड्यूल पाहण्यापूर्वी या ठिकाणी कुठल्या बॅचेस चालतात त्या बॅचेस मी तुम्हाला सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडे पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स मुलांचा आहे. पोलीस भरतीची बॅच आहे. त्यानंतर आर्मी भरतीविषयी आम्ही काम करतो. त्यानंतर वन रक्षक हे जे पद आहे या परीक्षेसाठी देखील आम्ही काम करतो. एक आमची स्पेशल बॅच वनरक्षकची सुरू झालेली आहे आणि आम्ही या बॅचमध्ये चांगल्या पद्धतीने कंटेंट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर इतर सर्व सरळ सेवा परीक्षांची इथे तयारी केली जाते. अशा पद्धतीने आमच्याकडे बॅचेस आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी शेड्यूल चालवतो त्याविषयी मी थोडंसं बोलतो तुम्हाला. तर मित्रांनो, इथे प्रामुख्याने जर या ठिकाणच्या अकॅडमीचा जर दिन क्रम पाहिला तुम्ही तो तो अशा पद्धतीने असणार आहे. टाइम रेग्युलर जो काय टाइम टेबल आहे तो रेग्युलर टाइम टेबल पाहूयात, जो डेलीचा असणार आहे. ओके, डेलीचा टाइम टेबल असणार आहे. आणि काय टाइम टेबल आहे ते बघा. सकाळी सात वाजता विद्यार्थी ग्राउंडवर असणं गरजेचं आहे. सात सकाळी सात ते साडेनऊ पर्यंत आम्ही ग्राउंड घेतो. हा आमचा ग्राउंडचा टाइम टेबल आहे. ही जी वेळ आहे या वेळेमध्ये ग्राउंड घेतलं जातं. मित्रांनो, ग्राउंड कशा पद्धतीचं घेतलं जातं, तर ग्राउंड हे एका मैदानावरती तुम्हाला रनिंग करण्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी उभा केलं जातं. आणि एवढंच नाही तर काही जिल्ह्यांमध्ये भरती ही भरतीचं जे काही ग्राउंड आहे ते ग्राउंड रस्त्यावर घेतलं जातं आणि म्हणून विद्यार्थ्याला आम्ही रस्त्यावर देखील आठवड्यातून एक दिवस धावण्यासाठी त्या ठिकाणी बोलवतो किंवा तिथे त्या पद्धतीने तिथे अरेंजमेंट केली जाते. हा ग्राउंडचा टाइम आहे. आणि त्यानंतर अकॅडमीच्या लेक्चरचा टाइम या पद्धतीचा असणार आहे. आमची पहिली जी काय बॅच असणार आहे, पहिली बॅच ही बारा वाजता असते. बारा ते दोन ही पहिली बॅच आहे. त्यानंतर दुसरी एक बॅच आहे, दोन ते चार ही दुसरी बॅच आहे आणि त्यानंतर चार ते सहा ही तिसरी बॅच असणार आहे. ओके, आणि हा जो टाइम आहे किंवा या जे बॅचेस आहेत या बॅचेस थोड्याशा बदलतात नंतर ज्या वेळेस विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होते, कारण आता नुकताच दहावीचा आणि बारावीचा निकाल लागलेला आहे, विद्यार्थी संख्या खूप वाढत आहे. या तीन बॅचेस ऐवजी चौथी देखील बॅच इथे आम्हाला तयार करावी लागते. असा भाग या ठिकाणी होऊ शकतो, पण जनरली अशा पद्धतीच्या बॅचेस आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही रेग्युलर कशा पद्धतीने टीच करतो प्रत्येक बॅचला, तर त्याविषयी बोलतो. मॅथ मॅथ आणि I T हा जो विषय आहे हा विषय दररोज घेतला जातो आपल्याकडे. डेली ह्याचे लेक्चर तुम्हाला आमच्या अकॅडमीमध्ये पाहायला मिळतील. आणि त्यानंतर मराठी असेल मराठी असेल किंवा जी के असेल, आठवड्यातून तीन दिवस जी के असलं तर दोन दिवस मराठी असणार आहे.
तीन दिवस मराठी असेल तर दोन दिवस जी के असणार आहे. असं अशा पद्धतीने अल्टरनेटिव्ह जी के आणि मराठीच्या बॅचेस या ठिकाणी चालतात किंवा तसं शिकवलं जातं. या पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना व्यवस्थित करतो. आणि हे जे मॅथ हा जो विषय आहे ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणीचा भाग असतो, म्हणून त्या ठिकाणी बेसिक मॅथमॅटिक्स देखील सुरुवातीला घेतलं जातं. तशा पद्धतीने आम्ही आयोजन या बॅचेसमध्ये करत असतो. आणि त्यानंतर आपल्या अकॅडमीच्या सुविधांविषयी जर बोलायचं असेल तर विद्यार्थ्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देतो. मग त्या सुविधामध्ये लॅब या ठिकाणी फ्री आहे, अभ्यासिका फ्री दिली जाते विद्यार्थ्यांना. त्यानंतर पुस्तकांचं आयोजन केलं जातं, पुस्तकं इथेच मिळतात, बुक्स ऑफिसमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर परत स्वतः क्लासेसच्या काही नोट्स असतात, प्रत्येक आठवड्याला विद्यार्थ्याला नवीन नोट्स दिल्या जातात आणि यामध्ये जवळपास ॲटमोस्ट जो काही नोट्सचा पार्ट असतो तो पी वाय क्यू असतो, म्हणून ही नोट्स अतिशय दर्जेदार आणि परीक्षाभिमुख अशी नोट्स असणार आहे. मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल नाही या पद्धतीची ती नोट्स आहे. एकदम चांगल्या पद्धतीच्या नोट्स आपल्या अकॅडमीमध्ये तयार केल्या जातात आणि या विद्यार्थ्यांना फ्री दिल्या जातात. याचा कुठलाही कुठल्याही प्रकारचा शुल्क या ठिकाणी आकारली जात नाहीये किंवा याची काही फीस घेतली जात नाहीये. त्यानंतर इथे जी अभ्यासिका आहे ही चोवीस तास चालू असते, कधीही बंद नसते. विद्यार्थ्याला वाटलं दोन वाजता घरी जायचंय तरी तो जाऊ शकतो रूमला, किंवा रात्रभर पण अभ्यास करायचा असेल तरी करू शकतो, त्याला दिवसा काय अडचण असेल तर असाही या ठिकाणी तुम्हाला पर्याय असलेला दिसेल. चोवीस तास इथे लॅब फ्री आहे आणि सर्वांसाठी ही सुविधा आपण अवेलेबल करतो आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष. आणि जे काही करंट अफेअर्स आहेत म्हणजे चालू घडामोडी जी आहे त्या चालू घडामोडीच्या संदर्भामध्ये देखील नोट्स स्पेशल आपण तयार करतो आणि त्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. अशा पद्धतीच्या या सुविधा आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर तुमच्यासाठी आम्ही आठवडाभर या ठिकाणी जे काही शिकवलंय आम्ही सोमवारपासून तुम्हाला लेक्चर शुक्रवारपर्यंत मिळणार आहेत. सोमवारपासून शुक्रवारपर्यंत शिकवलं जाणार आहे आणि पुढे शनिवारी तुमची स्पेशली या ठिकाणी टेस्ट असते आणि जी भरती ज्या पद्धतीने असते त्याच धर्तीवर आपण शनिवारी पेपर आयोजित करतो तुमचा किंवा तुमची टेस्ट घेतली जाते. प्रत्येक शनिवारी टेस्ट असते, ही टेस्ट कंपल्सरी आहे. मग तुम्हाला भलेही कमी मार्क्स आले तरीही चालतील, तुमच्या प्रोग्रेससाठी आहे, तुमच्या सुधारणांसाठी आहे. त्यानंतर रविवारी आपल्या अकॅडमीला सुट्टी असते, हा तुमचा सुट्टीचा दिवस आहे. या दिवशी ग्राउंड देखील होत नाहीये आणि लेक्चरला पूर्णपणे सुट्टी असते. आणि तुम्हाला जर वाटलं की मला लॅबमध्ये बसायचं आहे तर तुम्ही तिथे लॅबमध्ये बसू शकता, म्हणजे अभ्यासिका तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्यू करू शकता, तुमचा स्वतःचा अभ्यास करू शकता, तिथे स्वतःची रिव्हिजन तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर एखाद्या विद्यार्थ्याला जर अडचणी आल्या किंवा नवीन काही विद्यार्थी आहेत आणि भरपूर असे नवीन विद्यार्थी आहेत की ज्यांना मॅथमॅटिक्स कळत नाहीये किंवा मराठीमध्ये अडचणी जात आहेत किंवा जीकेचा भाग कळत नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही काही एक्स्ट्रा लेक्चर देतो आणि ते एक्स्ट्रा लेक्चर हे शनिवारी आयोजित केले जातात. आणि हे ले एक्स्ट्रा लेक्चर लेक्चर जेव्हा सुरू होतात तेव्हा तुम्हाला पूर्व सूचना मिळते आणि तेव्हा हे लेक्चर तुम्हाला अटेंड करायचे असतात. आणि त्यानंतरचा भाग इथे तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासाविषयी काही अडचण असेल किंवा काही भीती वाटत असेल तर त्या विद्यार्थ्याचं इथे योग्य ते त्याच्या समस्याचं निरसन करण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी काउन्सिलिंग करत असतो. विद्यार्थ्यांना स्पेशली त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्या अडचणींवर कशा पद्धतीने आम्हाला काम करता येईल त्या प्रकारे आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि निश्चितच यामधून तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयार करण्यासाठी आम्ही सतत तत्पर असतो आणि यासाठी तुम्ही आमच्या अकॅडमीला भेट दिली पाहिजे. आणि यासाठी तुम्हाला ॲड्रेस मी पुनश्च एकदा सांगतो, अशोक स्तंभ, मेयर सिग्नल, बिझनेस बँकेच्या वरती आपल्या अकॅडमीचं ऑफिस आहे, तिथेच तुम्हाला लेक्चर हॉल वगैरे सर्व सुविधा मिळतील. आणि जवळच गोल क्लब म्हणून त्या मैदानावरती तुम्हाला प्रत्येक दिवशी तुमचं जे काही ग्राउंडची ट्रेनिंग आहे ती ट्रेनिंग डेली होणार आहे. आणि या ठिकाणी आपण आता थांबूयात.